जय महाराष्ट्र, सगळ्यांना माझा नमस्कार. ही गाडी बघतायत ना, हे दोघं मलाच घ्यायला आलेत, शुभम आणि सुरेश.
कोण बोला रे 5 बजे निकलने का?
ये नारा था 8 बजे तक.
कोकणात चाललोय तर
आल्याची गेल्याची नजर लागू नको दे.
गाराणं घालून आम्ही निघालो पुढे. गणपती बाप्पा मोरया.
पण मी काय बोलतो, आपण ना प्लॅन बनवला तेव्हा किती जण होतो?
10 जण.
10 जण.
आणि आता आपण किती जण चाललोय?
4.
3 जण. तुला काय वाटलं आम्ही जाऊ शकत नाही? हे बघ निघालो.
इकडं जे जे नाही आले ट्रिपला, प्लॅन कॅन्सल केला, त्यांना चिडवत निघालो आम्ही पुढे.
पाणी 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 सब पाणी सब पाणी सब.
शुभमने थोडी सुरेशची मजा घेतली गाडीमध्ये आणि आम्ही तसंच पुढे निघालो.
फाइनली भैया अपने कोकण में आ रहा है. This is भैया, भैया मुंह दिखा, मुंह दिखा, शर्मा मत, मुंह दिखा.
नॉट भैया,
This is भैया.
मस्तपैकी वातावरण सकाळचं, गाणी ऐकत ऐकत डान्स करत करत निघालो आम्ही पुढच्या प्रवासाला.
डाव्या हातान साडीवर करा.
क्या हो रे, क्या करना?
इधर किधर मोतू रोड पे.
हाँ तो क्या अभी तेरे को संडास बांध के दूं?
अरे इधर पब्लिक रहती है.
जा. गाइस ये हमारा सुरेश है, इसको सुसु आया है.
कधीपासून आली सांग त्याला.
वाशी पासून.
तू थांबवली कधी?
वडखळला 80 किलोमीटर पुढे. नाच के दिखा,
नाच के दिखा, नाच के दिखा,
नाच के दिखा, नाच के दिखा.
अरे खोल.
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ.
नाच के बता.
खोल जाऊ दे, खोल बिचार.
पुढे आम्ही वडखळला थांबलो, नाश्ता केला, चिकन भाकरी खोटं खोटं बोलून आणलं आणि शेवटी मिसल पाव दिली खायला.
जय महाराष्ट्र मित्रांनो, आम्ही आलोय आता पेनमध्ये. पेनमध्ये आता आम्ही नाश्ता करू, नाश्ता करून मग आम्ही जाणार.
मटन भाकरी खाणार आता.
हा, नाश्ता करू.
हा इकडे लोकांना खोटं बोलून आणतो आणि मिसळपाव खेळतो आहे ना.
क्या खिलाता है?
मिसल पाव.
और क्या बोलता है?
ये बोलता है कि मैं तुम लोगों को मटन भाकरी खिलाऊंगा.
और क्या आता है फिर?
और यहाँ पे वो मिसल खिलाता है, येड़ा बनाता है लोगों को. जैसे जैसे तुझे वो इधर लेके आए एड़ा बना रहा है.
भाई, क्रेडिट कार्ड का क्लिअर हो गया.
अभी देखते ना क्या मंगाएगा.
देख लेते हैं ब्लॉग, फोटो दे देना ब्लॉग के में, देख लेंगे वो.
डायरेक्ट वीडियो निकालते ना अपन.
ओके.
मटन भाकरी का.
हाँ.
अरे माणसांना मटन भाकरी खायचं म्हणून एवढं लांब घेऊन येतो, हा, आणि मग काय देतो? पाववडा. कितना पाववडा खायचा?
गरीब आहे आम्ही, काय करणार?
क्या?
गरीब आहे आम्ही, काय करणार?
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
काय लोकांना बोलून आणतो तू?
मटन भाकरी.
आली का मटन भाकरी?
आली.
गाईस, हे बघा गाईस, हा आमचा मटन भाकरी.
हे केलं होतं ना सुरेश?
हा ब्रो.
हे मटन भाकरी.
फर्स्ट टाइम मुझे बोला, मैं बहुत बहुत एक्साइटेड था भाई कि हाँ कुछ है यूनिक खाने मिलेगा महाराष्ट्रियन स्टाइल में. यहाँ पे आके देखा तो भाई उसी ये है वो, इसका मटन भाकरी ये.
बघा मटन भाकरी का भारी आहे. हरामी साला.
मला आवडत नाही मित्रांची हेल्थ खराब करायला, म्हणून आम्ही यांना सात्विक आहार देण्याचा प्रयत्न करतोय.
लाल
सात्विक आहार.
सात्विक आहार.
एवढा स्पष्ट नको बोलू. सात्विक आहार.
पण काय मित्रांनो, सध्या इकडे एवढं सकाळ सकाळी आपल्याला काय भेटणार नाही, मग सध्या आम्ही त्याच्यावरच गुजारा करून घेऊ.
नंतर टाईट होणार आहे.
नोटिफिकेशन.
काल तू सकाळी 5 वाजता निघणार होता ना? मग तू किती वाजता आला?
ते काही जण आहेत, त्यांनी प्लॅन कॅन्सल केला, त्यामुळे म्हणलं तुम्हाला का विनाकारण सकाळी उठून
मला 4 वाजता बोलतो आंघोळ करून येतो आणि 8 वाजता आला.
मला गाडी चालवायची होती बाबा.
गावाला कुठे कुठे फिरवशील?
गावाला आपण चाललो indapur. इंदापूरमध्ये वावी दिवाळी गाव एक छोटासा 250 घरांचा गाव येतो. तिथे कालिका मातेचं एक मंदिर आहे, ते आपण पहिलं दर्शन घेणार तिथे. तिथून मग आपण निघणार. एक गावामध्येच एक हाईट कडा आहे तिथे, तिथे जास्त कोणाला लोक हा, कडा म्हणजे धबधबा आहे तिथे, त्यासाठी आपण स्पेशली चाललोय.
स्पेशली कड्यासाठीच चाललोय.
तिथली तुम्हाला वाईब दाखवतो तिथे पोहोचल्यावर.
त्यामध्ये आला शुभमच्या गर्लफ्रेंडचा कॉल आणि त्यांनी फोन ठेवलाय स्पीकरवरती, कारला कनेक्ट केलाय. बघू त्याची मजा घेऊ.
हो, RSP ह्याला आहे, ब्लूटूथ कनेक्ट केलाय.
ऐकलं मी सर्व.
रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
Vlog बनवतोय.
गाइस, इंटरफेयर के लिए सॉरी, भाभी का जी का कॉल आ गया था तो, भाभी का जी का कॉल आ गया था तो ब्लॉग थोड़ा रोकना पड़ा.
आता इकडे हे लोक स्टॉक घ्यायला थांबलेत.
जेवण घेतलं आता तर घरी.
सच्ची सच्ची बता क्या लिया?
खरंच भावा, जेवण आहे.
दाखव.
हे बघ, पीठ आहे, कांदे बटाटे आणि हे ऑइल आहे.
अरे
चपाती करायला ऑइल घेतलंय.
हे काल्या. क्या क्या लिया तूने? ऑइल?
ऑइल, पीठ, ते चपातीसाठी कांदे बटाटे घेतले 2 किलो.
माझा एक भाऊ आहे, तो DSP black. आता बघा पिल्यावर कसा पोलीस बनून जाईल.
तू आला आणि पाणी गेलं गावात.
इथं कसं माझी एक म्हणजे अच्छी चांगली अशी रिस्पेक्ट कर देतात मला इथे.
हो ना गावात तुझ्या.
मस्त.
रिस्पेक्टफुल पर्सन आहे मी इथे.
मस्त गावात.
फक्त ती त्यांच्या अंतरात्म्यामध्ये असते ती respect.
हा.
फक्त बॅगा, कपड्याची.
शुभम.
तू जा नाही पडला आतमध्ये.
हे घर आहे ना?
हा, हे रस्सी खोल ना.
चल, आम्ही बॅग घेऊन येतो.
हा.
आता क्या खोलने डिक्की तेरे को?
खोल भी दिया भाई, लॉक सिस्टम. डिक्की नहीं खोल रहा है.
क्या गुंडा बनेगा रे तू?
कोई नहीं.
हा.
हे आमचं गावचं गरिबांचं घर. 2 महिने झाले ना, सापच आहे असं पण बहुतेक.
मस्त आहे रे.
ओल्ड स्कूल गणपती बाप्पा.
वरती पण आहे.
हा, वरती पण आहे.
पूर्वजी आमची हे दाखवतो.
काय? हा तुझा घरचा वरचा माळा भारी आहे पण वरती पण.
आमची पूर्वजी दाखवतो.
अरे वा.
भाई.
पूर्वजांची.
आमचे पूर्वज.
भारी रे.
कौलाची घरं अजून पण आहेत. पूर्ण सागाचा लाकूड आहे ना ओरिजिनल.
हा, म्हणजे 1999 मध्ये बांधला. माझा जन्म तेव्हाचा आगर आहे.
इथं पण शिडी वरती.
अजूनपर्यंत लाकूड तसाच आहे.
इथं पाणी नसेल येत ना पावसाचं जरा
ये भी
नाही पण
पण.
देख ना, टेरेस देख, टेरेस देख।
टेरेस बी आहे.
हे आमचे पूर्वजी.
अरे अरे वा, मस्त छोटासा टेरेस.
हा घर नव्हतं, पूर्ण डोंगर दिसायचा.
कुठून
हा घर नव्हतं तेव्हा.
आता बांधलेत ना लोकांनी. मस्त.
आता हे झाडं वाढलेत म्हणून, नाही तर तिकडे समोर आपल्याला धबधबा दिसतो. हा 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 माझ्या जन्माचा पाळणा.
डायरेक्ट तो आपण जो गेलेलो तो. हा काय
जन्माचा पाळणा माझ्या.
ये भी हागा रहेगा।
ये जन्मला याच्यावरती काहीच आहे. खुर्ची दाखव तुझी. आता ही खुर्ची लहानपणीची.
अभी कौन सा कुर्सी है?
अभी काउच लागताय.
सुरेश
हाँ भाई,
चेंज विंज कर लिया?
क्या
चेंज कर लिया?
कर लिए?
चड्डी पे आ गया अपन.
थोड़ा चड्डी में मामू हो गए थोड़ा।
चड्डी चप्पल. अभी जाएंगे किधर?
कुछ नहीं, अभी थोड़ा वो क्या, हाँ, शाम को बस मिलना नहीं गाइस।
प्रोटीन इंटेक पूरा करने जाएंगे ना.
शाम को हमारा शायद से अवतार चेंज मिले।
संध्याकाळी भेटू नका बोलतो.
हाँ
आता बघून घ्यायला कसं आहे.
अच्छा दिख रहा हूँ मैं, बहुत काला हो गया।
हा, संध्याकाळी थोडा वेगळा दिसेल. शी ठिकाणी बघायला नाही भेटत. हा मंदिर इकडचं.
कसं वाटलं नजारा?
आता तुम्ही बघितला, आता ह्या लोकांना दाखवू का?
दाखव दाखव.
बाकी पब्लिकला दाखवू? अरे मा कसा व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू व्ह्यू. गाजर कैसा बाहेर आहे तेरा? हे याचा गाजर बाहेर आला, दाखव बाबा. तू पकड, मैं देता हूँ, पकड.
अरे अभी फ्रेश फ्रेश तोड़ा है। हाँ?
3.
फक्त काढ पाण्यातून, बस बस.
ए माली, अच्छे से दो बाबू.
बाबू दे. हा गाजर आणि कुठून काढला बघितला ना मगाशी?
बाबू.
थांब ना जरा, मी काय म्हणतो, पकड जरा, मी एक भूल गया. देख कैसा भी रपा रपा काटता है.
काय विसरला?
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे.
काय ना, काय विसरला?
काय नाही.
समजलं मला काय पाहिजे.
काय करतोय?
प्रोटीन पावडर काय काय.
इकडे तुम्ही बघू शकता बकऱ्या आपला चारा खायला चाललेल्या आहेत जंगलात. त्यात शुभम आला आणि मला धरणावर घेऊन गेलाय. एक तर मला पोहता येत नाही आणि हा बोलतोय उडी मार उडी मार. मला भीती वाटत होती खूप, पण त्याचा मामा आणि तो काय ऐकत नाही. मला बोलतात मार उडी, काय नाही होत. मग काय मारली मी उडी. त्यात शुभम बोलतो चल पुढे काय नाही होत, चल पुढे काय नाही होत. असं बोलून बोलून मला तो पुढे घेऊन गेला. आणि पुढे खोल एवढा नव्हता, मागच्या साईडलाच खोल खूप होता. मग पाण्यात एक डुबकी मारली आम्ही मस्तपैकी. पोज दिली कॅमेऱ्याकडे बघून आणि निघालो पाण्याच्या बाहेर. धरणात पोहत असताना ते एक काका भेटलेला आम्हाला, त्यांनी पण आम्हाला जॉईंट केलं मग डान्स करता करता, आणि ते पण आमच्याबरोबर खूप नाचले. आणि शुभम भाई तर काय ऐकतच नव्हता, एकटाच नाचत होता स्टार्ट टू एंड.
शुभम आणि शुभमचा मामा. फुल मजा. फुल मजा. मजा घ्यायची असेल तर घरात नका बसू, कामं तर होत राहतील, कधीतरी बाहेर या, घराच्या बाहेर या, फिरा, मजा घ्या. मस्त आहे बघा ना वातावरण, पूर्ण जंगल आहे, त्यात छोटासा धरण आहे. अजून वरती जायचं बाकी आहे, अजून वरती जायचं बाकी आहे. वरती अजून कडा आहे छोटा धबधबा, तिकडे जायचं बाकी आहे. जाऊ लवकर तिकडे, आता बघू तिकडे पण कसं काय आहे.
ते लोक ऐकणार नाही आज.
मुझसे प्यार करती है या नहीं करती?
खाली गेली मजा मस्ती.
आता आपण चाललोय कड्याच्या ठिकाणी.
आपण चाललोय वरती.
एकच दे.
इथेच एवढी मजा आली.
वरती अजून खूप मजा आहे.
आता वर जाऊ, वर बघू किती मजा आहे. आता शुभम भाऊ घेऊन आलाय आपल्याला. सुरेश जाऊ आता वरती, बघू कडा कसा आहे.
We can't stop, हम लोग आज रुकने वाले नहीं है.
जिथं आपण आता आंघोळ करत होतो तो पाणी कुठून येतो ते बघू, मेन स्पॉट. चला आता चाललोय आम्ही कड्यावरती. हलका हलका पाऊस पण चालू झालाय. आता आम्ही जिथं आंघोळ करत होतो ना,
हा, अजून किती चालायचंय रे?
अजून 5 मिनिटं.
आवाज तर येत आहे.
तुम्हाला आवाज येतच असेल.
हो, येतोय.
हे काय?
हा आपला वाडा म्हणजे गुरांचा हे आहे, घर आहे एक प्रकारे. तुम्हाला दाखवतो, आपल्या गायीने नुकतंच मे महिन्यामध्ये बछडा दिलाय.
हा.
तो तुम्हाला दाखवत होतो.
आहे का याच्यात?
हो हो, आता सोडला नसेल तर असेलच तो.
मला वाटतं सोडलंय.
आहे आहे, बछडा आहे, बाकी कोणी नाही आहे. हा 2 महिन्याचा बछडा आहे, 2 ते 3 महिन्याचा.
अरे वा, हो रे, हो मस्त आहे. नाव काय जरा भारी आहे.
ओ हो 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 ओ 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 हो low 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 ओ हो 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 हो.
घाबरला तो रे. चल चल जाऊ दे, घाबरला रे तो.
तो सध्या काय त्याची मम्मी नाही म्हणून तो घाबरतोय.
हा.
गाय आल्यावर तुम्हाला आपण दूध काढताना पण दाखवूया.
हा.
काय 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 हे नाही, विषय नाही आपला.
सुरेश, हा रस्ता आहे पुढचा, बघू पुढे कसा आहे कडा.
बोल ना भावा.
कुठलं पाणी?
हे बघ सागर, इथं जो हॉल आहे का तिथं तू तोंड लावलास तरी पाणी पिऊ शकतोस.
हा. हा, इकडं पण मस्त जागा आहे.
हा, हे प्रॉपर म्हणजे कसं आहे, डोंगरातून येणारं पाणी आहे ना.
ह्यांना दाखवू व्ह्यू.
हा एक प्युअर हा
हा बघा व्ह्यू. आता आम्ही चाललोय मेन धरणावर,
अमेझॉनचा जंगल.
अमेझॉनचा जंगल. इथून अजून किती लांब आहे? अजून
फक्त 5 मिनिटावर आहे.
5 मिनिटावर.
तुम्ही फक्त वेट अँड वॉच फक्त, जस्ट
सरळ जा, लेफ्ट.
म्हणजे बघितल्यावर मजा येईल ना.
सरळ. हा मजा म्हणजे भाई दिल खुश.
कुठे जायचे आपल्याला?
सरळ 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 सरळ. हा बघा, हा पण एक ओढा आहे पण.
हे बघ, हे बघा पूर्ण आम्ही छोट्या छोट्या रस्त्यांमधून चाललोय. हे बघा माणसं गाड्या घेऊन येत आहेत.
नाही, गाडी नाही जात वरती.
नाही, माणसं तिथपर्यंत गाड्या घेऊन येत आहेत.
हा गाडी घेऊन येतात, आपण खालून वर चालत आलोय.
मी याच्या गावी आलतो उन्हाळ्यात थंडीत आलतो तेव्हा इथं म्हणजे एवढी झाडं झुडपं नव्हती, पण आता मस्त आहे एकदम. बघा ना तुम्हीच, एवढूसा रस्ता आहे.
तुम्हाला आम्ही तयार केलेली घसरगुंडी पण दाखवतो.
हा, मॅन मेड घसरगुंडी, मॅन मेड घसरगुंडी
आता असेल का नाही माहिती नाही. हा आता असेल का नाही माहिती, पण आम्ही तयार करू परत.
शुभमनी मेड केली आहे.
हा भले चड्डी फाटते.
बघा ना, हे बघा ना, हे बघा ना कसं आहे.
हा इथनं दाखव खालना ओढा वाहतोय तो.
इथून हे पाणी येतंय.
हा.
हे भी सुरेश तू पी सकता है पाणी काही.
अजून किती लांब आहे शुभम? किती लांब?
बस बस बस.
आवाज आला की पोचलो.
मजा येते की नाही?
अरे भाई हा बघ, समोरच बघ.
आम्ही येणार होतो ना, आम्ही खरं येणार कोण होतो माहितीये का? आम्ही 12 जण येणार होतो आणि आता बघ किती जण आहेत मागं. दाखवा रे हात, किती जण आहेत?
तिघ जण,
तिघ जण आहे.
तिघ जण.
12 जण येणार होतो, तिघ जण आहेत. ज्यांनी टांग दिली दिली, काय हरकत नाही, पण आम्ही मजा केली. ओ वाव, दाखवतो तुम्हाला मस्त एकदम.
तुम्हाला काय वाटलं तुम्ही नाही आले म्हणून आमची ट्रिप कॅन्सल होईल? आहा.
होत नसती. 2 मिनिटं थांबा फक्त, 2 मिनिटं. हे बघा.
हा खरा स्वर्ग, हा आमचा स्वर्ग,
ओहो
पांढरा शुभ्र स्वर्ग.
सुरेश कैसा लग रहा है?
कसं वाटलं मित्रांनो सांगा मला.
आता इकडे पण थोडं मजा मस्ती करू.
हा आहे indapur मध्ये वावे दिवाली गावातील वॉटरफॉल.
पब्लिक पण आहे इथं बोलतो,
हा आहे ना एक वॉटरफॉल बोलला तर रिस्की नाहीये. वरती बोलला तर तुम्ही एक बांध आहे, त्याच्याने दगड वगैरे म्हणजे जे येणारे असतील ते अडकून राहतात.
म्हणजे रिस्की नाही, फॅमिली घेऊन येऊ शकतो, मजा मस्ती करू शकतो.
हा रिस्क फॅमिली वगैरे बिंदास आणू शकता तुम्ही. वरती एक धरण आहे, त्यामुळे ते दगड वगैरे जे येणार आहेत ते अडून राहतात त्यामुळे.
आता आपण मगाशी भिजलो ना खाली,
आणि प्युअर नॅचरल आहे. असं पण नाही की वरती बांध आहे ते दरवाजा उघडल्यावर वगैरे पाणी येते, असं काहीच नाहीये.
तर मगाशी आपण खाली भिजलो तर हेच पाणी.
हा हा हेच पाणी येते खाली भिजलोय का.
एवढं भारी वाटतंय ना. माझ्या मागे बघू शकता तुम्ही धरण, खूप भारी वाटतंय,
कसं वाटलं मित्रांनो तुम्ही मला सांगा. हा indapur गावातील वावे दिवाळी मधला हा हिडन एक पॉइंट आहे, वावे दिवाळीचा धबधबा म्हणून.
खूप भारी, खूप भारी आहे. तुम्हाला एक मुलगा दाखवतो, गर्लफ्रेंड. बघा इथे आम्हाला नेटवर्क नाही आणि हा बघा गर्लफ्रेंडशी बोलतोय. तर सुरेश
नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है?
मला दाखवतो नॅचरल जकूची.
मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हा घंटा दाबायला विसरू नका आणि लाईक जरूर करा.
घंटा घंटा दाबायला विसरू नका.
कमेंट मध्ये आपली
सांगा.
कसा वाटला आपला व्हिडिओ?
कसा आमचा वाटला जकूजी? हा आहे indapur मध्ये वावे दिवाली गावातील जकूजी आणि हा एक कडा धबधबा, मीन्स बोले तो वॉटरफॉल.
भावानो, फुकट जकूजी आहे, इकडे येऊ शकता तुम्ही. आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये लोकेशन टाकणार.
लोकेशन
तुम्ही येऊ शकता कधी पण.
कधी या, शुभम घोसालकर म्हणून नाव सांगा बस.
सकाळी मस्त गरम गरम पाणी केलं आंघोळीला, चुलीवरचं पाणी.
सुकट भाकरी.
सुकट भाकरी खातोय गावची. आमच्या वहिनी.
हा हा, चालेल.
चाय पण.
असंच डायरेक्ट टाकू की कांदा वगैरे करू?
चालेल, असं पण चालेल.
आता
सुरेश तो खाता है ना सर?
सब खाते भाई.
आजी होती तेव्हा आमचा हात असायचा. हो बघ, गावाला आहे ना, सकाळ सकाळी हा नाश्ता, दुपारी प्लस भाकरी भात काय असेल ते भाजी बिजी तो जेवण, परत संध्याकाळची भाकरी नाश्ता म्हणून, नाही तर मग असेल चिवडा वगैरे तो, आणि रात्री परत जेवण.
मस्त.
आणि आपलं मुंबईचं जेवण काय असतं, चपाती.
इडलीवाला येतो सकाळी.
हा, इडलीवाला येतो सकाळी. पाव पाव.
इडली खायगी?
नहीं खाएगी.
गावात एक फेरी मारली मस्तपैकी, नदीपाशी जाऊन आलो, एकांतात मस्त एकटा बसलो.
जीवावर आलाय जायला बाहेर.
है ना, घर प्रॉपर बंद केलं का?
हो.
मजा आली गावात.
फायनली ताला लावला.
आता कधी येणार परत?
आता परत बघूया.
गणपती. तू टॉर्च टॉर्च लेके आया हो बाहर.
आता गणपतीमध्ये आलो तर मध्ये आता मी नवीन गाडी घेणार आहे, तेव्हा एकदा राईडला आल्यावर. चला.
सुरेश, कैसा लगा? मजा आया?
अपना डेली है भाई, तेरे को मजा आया क्या?
हाँ, तू फिक्स गिर है ना?
हाँ, अपना डेली है इधर. अच्छा लगा गाँव आके ना.
कैसा लगा? मजा आया? माइंड फ्रेश हुआ ना?
कल से वही.
क्या है कल?
काम काम, जीना हराम, ऑफिस घर वही चालू रहेगा कल से.
अजून एक लॉक लागतं. चला, भेटू आता परत. अजून एक दाखवतो तुम्हाला. कोकणात आले ना तर आपण येताना ना रिकामे हात येतो, पण इकडची माणसं आहे ना आपल्याला रिकामे हात जाऊन देणार नाही. बघा जे तुम्हाला दाखवतो काय काय दिलंय.
हे घेऊन जातो.
काय काय दाखव.
दूध, पेरी, परत अजून एवढा सगळा दूध, लाडू, म्हणजे आपण न काय घेऊन आलो तरी भरून घेऊन जाऊ शकतो.
हो ना, काय काय दिलंय ना, भाजी, दूध.
भाजी, दूध, मग मेथीचे लाडू.
दूध भारी आहे रे, फुल इकडचं दूध प्युअर आहे एकदम.
घट्ट आहे, घट्ट घट्ट दूध. हा दूध तुम्ही जर जो पोरगा जन्मतो ना तर तुम्ही डायरेक्ट नाही पाजू शकत, त्याच्यात पाणी ओतायला लागतं, एवढं घट्ट.
गरम करून का एवढं घट्ट.
नाही जर ए आबा कॉलेजला येत आहे मला ना परत सोड्या बिड्या येणार ना हो.
कोण वरडलं रे? शपथ, डायरेक्ट धमकी,
ए, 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 दूध बीध हाय ए.
धमकी दिली भावा तुला.
जाऊ काय घेऊन सोडा नाही येणार हो परत. हा काय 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 काय
खाली जाऊन उतर बोलतो. बायको बघते बघ कशी तुझी.
शिव्या घालायला.
आला आम्ही तेरा घर पे वाटे.
मामा येतो.
सगळ्यांना भेट देत निघालाय भाऊ आपला. चल भावा, भेटू परत, बाय.
चालेल चालेल, चल जरा व्यवस्थित राहा उड्या.
गणपती बाप्पा.
मोरया.
निघालो आता मुंबईला. मजा आली शुभमच्या गावी. परत येऊ भावा, परत मस्त मजा करायला.
परत परत जेव्हा आता आपण नवीन गाडी घेणार तेव्हा फर्स्ट राईड माझी इकडे लाव.
भावा बाईक नाही आपण सगळे.
हा भले भिजत येऊ पण येऊ.
हा पण येऊ मग.
असाच निघायचं सकाळी सकाळी लवकर, भिजत भिजत आणि डायरेक्ट कडा.
हा हा, डायरेक्ट कड्यावर जाऊ.
हा.
अरे भांड, अरे भांड.
हा हा हा.
आता चाललोय घरी मुंबईला. तर तुम्हाला vlog आवडला असेल आमचा तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन टनकन दाबा. चला भेटू परत पुढच्या vlog. सगळ्यांना माझा जय महाराष्ट्र.